आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
पाटील, लीलावती मेडिकल फाउंडेशनचा अध्यक्ष. मी bhadgaon आणि पाचोरा या ठिकाणी वैद्यकीय सेवा देतो. गेल्या तीन पंचवार्षिकपासून बहुजन समाजाचा उमेदवाराला बदनाम करून त्याचा बळी ठरवला जातो आहे. तीन पंचवार्षिकपासून म्हणजे एम के अण्णा असतील, ए टी नाना पाटील असतील किंवा आता उन्मेष पाटील असतील, हे बहुजन समाजाच्या लोकांना उमेदवारी देऊन त्यानंतर यांना बदनाम करून त्यांना राजकीय बळी ठरवण्यात आलेला आहे आतापर्यंत. आणि याच्यामुळे जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. आणि या असंतोषापायी याच्या विरोधात याची याच्या याच्या न्याय मागण्यासाठी मी हे लोक आपल्या पक्षात प्रवेश करायला लावतात आणि प्रवेश करून परत पुन्हा पुन्हा यांचा झेंडे यांच्या सतरंजा उचलण्याचं काम तेच कार्यकर्ते करते करत असतात. आणि माझी इच्छा अशी आहे की सर्वसामान्य या कार्यकर्त्यामधून कोणाला तरी लोकसभेची उमेदवारी मिळावी, म्हणजे या लोकसभेचा जनता ही त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहू शकते. परंतु तसं होताना दिसत नाही आहे. हा एक राग असल्यामुळे आणि प्रत्येक वेळेस आपल्या लोकसभेच्या मतदारसंघातले जी पण बहुजन समाजाची जनता आहे यांचा वापर करून हे लोक वाटेल त्या पैशांचा वापर करून, यंत्रणेचा वापर करून या लोकांना बदनाम करून पुन्हा यांचं यांची उमेदवारी कॅन्सल करून वेगवेगळ्या उमेदवारांना सोडण्याचं काम हे करत असतात. याचा असंतोष हा जळगाव लोकसभेमध्ये तुम्हाला लवकरच दिसून येईल. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा ही कुणाची एका माणसाची मक्तेदारी नसून हा एक सांस्कृतिक वारसा असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये कुणी अशी शक्ती जी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उमेदवारांच्या विषयी जाचक अटी किंवा त्यांना बदनाम करत असेल तर अशा अदृश्य शक्तीच्या विरोधात आपण लढलं पाहिजे.
मागच्या लोकसभेच्या वेळेस या स्मिताताई स्मिताताई वाघ यांनाच तिकीट मिळालं होतं आणि ते अकार्यक्षम नेतृत्व म्हणून रात्रीच्या रात्री हे पद कट करून उन्मेषदादा पाटील यांना तिकीट देण्यात आलं होतं. असं असताना देखील अशी कोणती पाच वर्षामध्ये जादू केली किंवा पक्षांतर्गत काम त्यांनी केलं की जेणेकरून बीजेपीने त्यांना आज तिकीट दिलेलं आहे. मागच्या काळात जसं एखाद्या बी एस आबा असतील किंवा अनेक असतील यांचे भांडणं आम्ही डोळ्यांनी बघितलेले आहे, स्टेजवर मारहाण करताना आपण बघितलेलं आहे. असं असताना सुद्धा आज उमेदवारी त्यांना मिळते हे म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी संशयित भूमिका दिसल्याचं किंवा हे तिकीट बदलू शकतं, कारण की त्यांचा तो जो म्हणजे पूर्वीपासून चाललेला जो घाट आहे तो जनतेने लक्षात घ्यावा की हे उमेदवारी देताना कोणते पॅरामीटर्स त्यांना लावता आहेत आणि त्यांचे तिकीट ऐनवेळेस कट करून पुन्हा याच्याने मतदारसंघातले संभ्रम तयार होतो आणि हा जी आपली जनता आहे ही संभ्रमित होऊन ही बदनाम, हा लोकसभा मतदारसंघ बदनाम होतो आहे. जळगाव जिल्ह्याने मानस ठेवत आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जळगाव लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांपेक्षा इतर बाहेरची काही अदृश्य शक्ती या या आपल्या बहुजन समाजातील उमेदवारांना बदनाम करण्याचा प्रयत्न करून गाठ घालण्याचा प्रयत्न करत आहे आणि अशा अदृश्य शक्तींच्या विरोधात आपण विरोध करावा म्हणून आपण लोकसभेची उमेदवारी करत आहे. कारण वयाच्या अठराव्या वर्षापासून काही कार्यकर्ते हे एखाद्या पक्षामध्ये काम करतात तर ते अक्षरशः म्हातारपणापर्यंत त्या पक्षामध्ये असतात, परंतु ह्या पक्षाचे सोकॉल्ड नेते यांचा वापर करून स्वतःचे मोठे होण्यासाठी वापर करून घेतात आणि मंत्रिपदापर्यंत पोहोचतात. पुन्हा काही इतर विरोधी पक्षातले जे काही कार्यकर्ते आहेत किंवा जे नेते आहेत यांना इतर यंत्रणे हा जिल्हा कायम उपेक्षित का राहतो हा माझा सवाल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी पासष्ट ते सत्तर टक्के लोक हे शेती आणि उरलेले काही मजुरी करणारे लोक असून या ठिकाणी बहुसंख्य या लोकांसाठी शेतीविषयक धोरणांचा कुठलाच निर्णय का घेतला गेला नाही आजपर्यंत, ही माझ्या मनात शंका आहे. विरोधात असताना कापसाला अकरा हजार रुपये भाव मिळावा म्हणून मंत्री महोदयांनी, नामदार भाऊंनी या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. मग असं असताना जेव्हा विरोधात होते तेव्हा उपोषण करू शकतात, मग सत्तेत असताना त्यांनी या शेतकऱ्यांचा मग ते सोयाबीन असो किंवा कापूस असो या त्या शेतकऱ्यांना भाव मिळण्यासाठी यांनी प्रयत्न का केले नाही हा एक माझा प्रश्न आहे.
अडवलं जाईल म्हणून काही पाण्यासारख्या धरणाचे काम किंवा तापीवरचं जे काम आहे ते गेल्या वीस वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत आहे, अतिशय संथ गतीने चालू आहे. याच्या मागे जर का कोणी दुजाभाव करत असेल तर तुम्ही हे खपून, ही जनता खपून का घेते, हा रोष आपल्याकडे असल्यामुळे आपण या गोष्टीचा विरोध करत आहोत. तसंच ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये दगड जरी दिला तरी तो निवडून येईल अशी भूमिका जर का या लोकांची असेल तर मग ह्या ह्या लोकांनी ह्या लोकसभा मतदारसंघातील जनतेला मूर्ख समज समजले का? मूर्ख समजण्याचा त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे तो चुकीचा आहे, कारण हीच जनता त्यांना धडा शिकवणार आहे. त्यामुळे या सगळ्या कारणांना आणि या सगळ्या गोष्टींचा विषय, बाकीचे का विकास कामांचा जो विषय आहे तो भरपूर पुढे आहे, परंतु सध्या ही जी राजकीय स्थिती जळगाव जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे ही अतिशय खेदजनक आहे आणि ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुणी मालकी हक्क दाखवू नये आणि असा मालकी हक्क दाखवण्याचा प्रयत्न करत असाल तर जनता तुम्हाला धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही. आणि या अदृश्य शक्तींच्या विरोधात म्हणा किंवा अशा प्रवृत्तीच्या विरोधात आपल्याला विरोध करायचा असल्यामुळे आपण ह्या लोकसभा मतदारसंघाचं उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नमस्कार.
आता तुम्ही जळगाव लोकसभेसाठी ठाम आहेत लढण्यासाठी, कोणत्या पक्षाकडून लढायची इच्छा आहे दादासाहेब?
हा म्हणजे बिलकुल अपक्ष आहे.
अपक्ष. आप दादासाहेब, तुमचं काम हे पाचोरा, bhadgaon आणि चाळीसगाव तीन चार तालुक्यात आहे आणि तुम्ही गेल्या पाच सात वर्षापासून शिवसेनेत काम करत आहेत आमदार किशोर आप्पांसोबत. जर किशोर आप्पांचा काही तुम्हाला दबाव आला किंवा पक्षाकडून काही दबाव आला तर तुम्ही थांबणार का त्यावेळेस?
विषय असा आहे की ह्या विषयाशी आप्पांचा माझा कुठलाही विषय झालेला नाही. दुसरी गोष्ट, किशोर आप्पा हे माझे जवळचे मित्र आहेत, परंतु पक्षाची आणि मतदारसंघाची भूमिका काय ते हे जे सोकॉल्ड नेते हे जी मक्तेदारी दाखवत आहेत की जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये की यांच्या हाताचे बाहुले आहेत बुवा, की याने उमेदवारी चेंज करून दुसऱ्याला उमेदवारी करायची किंवा जे बहुजन समाजाचे लोक आहे यांना बदनाम करायचं, त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये घुसायचं आणि त्यांना बदनाम करून त्यांना बळी पाळायचं, हा जो प्रवृत्ती, ही जी अदृश्य शक्ती इथं काम करते याच्या विरोधात मला ह्या जळगाव लोकसभेच्या सन्मानाचा आत्म म्हणजे आमच्या स्वतःच्या आत्मसन्मान सन्मानासाठी ही लढाई लढायची.
दादा, कुठल्या पक्षाकडून आपल्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे का?
बरेच लोकांचं माझ्याशी फोनवर बोलणं झालं आहे, मोठे नेते आहेत त्यांचीही माझे माझे फोनवर बोलणं झालेलं आहे, परंतु अद्याप मी त्यांना कुठलाही भूमिका माझी कळवलेली नाही आणि माझ मी अपक्ष लढण्यावर ठाम आहे.
दादा, महायुतीचे दोन ते नेत्यांनी आपल्याशी संपर्क केलेला आहे का या संदर्भात?
माझ्याशी संपर्कात अनेक लोक, जे या काल दोन दिवसामध्ये मी बऱ्याच लोकांशी मी बोललो, त्यांनी मला फोन केले, परंतु मी ते वेळ आल्यावर तुम्हाला सांगेल.
हो हो चालेल, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.